तान्हाजी सावंत यांच्या दोन पुतण्यांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे. धनंजय सावंत आणि केशव सावंत यांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे. तुमचाही संतोष देशमुख केला जाईल, सावंत यांना पत्रातून धमकी देण्यात आली. यापूर्वी धनंजय सावंत यांच्या घरासमोर गोळीबाराची घटना घडली होती. तान्हाजी सावंत यांच्या दोन्ही पुतण्यांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे. याबद्दल आणखी माहिती घेऊ, आपले प्रतिनिधी शीतल कुमार मोठे आता आपल्या सोबत आहेत. शीतल, नेमकी कुठल्या कारणातून धमकी देण्यात आली आहे, त्याची काही माहिती?
नक्कीच आपण पाहतोय की जे माजी आरोग्य मंत्री आहेत तान्हाजी सावंत यांचे पुतणे जे आहेत धाराशिव जिल्ह्याचे जिल्हा परिषद उपाध्यक्ष धनंजय सावंत व केशव सावंत यांना जीवे मारण्याची धमकी जी देण्यात आली आहे. यावरती आपण पाहतोय की जे पत्र आहे ते पेन्सिलद्वारे स्केच काढण्यात आले. यावरती केशव सावंत व धनु सावंत तुमचा पण संतोष देशमुख नसता जोग केला जाईल असं या पत्रात नमूद केलं असून यावरती शंभर रुपयाची नोट देखील जोडलेली असून अशी ही धमकी याप्रमाणे दिलेली आहे. आपण पाहतोय की धाराशिव जिल्ह्यामध्ये देखील काही दिवसांपासून पवनचक्कीचे वाद देखील पाहायला मिळतात. त्यातूनच हा धमकीचा प्रकार आहे का हे पाहणं गरजेचं आहे. यामध्ये आपण पाहतोय की धनंजय सावंत असतील, केशव सावंत असतील, हे परांडा, वाशिम तसेच ढोकरी या ठिकाणी त्यांचे साखर कारखान्यात या साखर कारखान्याचा ते कारभार सांभाळतात. यावरून त्यांनी देखील पोलिसांमध्ये तक्रार दिलेल्याची माहिती देखील आपल्याला प्राथमिक मिळते.
ठीक आहे.